असंच मोबाईल हातात आलं आणि ह्या लाडवाची रेसिपी माझ्यासमोर आली. शॉर्ट व्हिडिओमध्ये होतं. म्हटलं चला आपण ह्या पद्धतीचे बेसनाचे लाडू बनवून पाहावे. खूप वेगळी पद्धत आहे. आपण जी पद्धत बनवतो त्यापेक्षा खूप म्हणजे खूप वेगळी पद्धत आहे ही. आणि थोडंसं बनवताना असं वाटतं की ही म्हणजे फसते की काही रेसिपी, पण थोडासा संयम ठेवल्यानंतर खूप छान प्रकारे हे लाडू तयार होतात खरं तर. चला तर मग साहित्य काय आहे ते आपण पुढीलप्रमाणे पाहू. साहित्य सेमच आहे, पण याच्यामध्ये रवा आणि दूध आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे. इथं मी एक वाटी बेसन घेतलेला आहे, म्हणजे माझ्याकडे मोठी वाटी आहे, दोन वाटी बेसन, बेसन जेवढं आहे तेवढी साखर आणि छोटी वाटी अर्धी म्हणजे एक वाटी रवा, तूप आणि त्याचबरोबर बडीशेप पण घेतलेला आहे आणि विलायचीची पूड आहे ते. आणि इथं जे दोन वाटी बेसन घेतलेलं होतं त्याच्यामध्ये एक वाटी रवा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे असं हाताने. इथंपर्यंत म्हणजे सर्वजण बनवतात, पण याच्यामध्ये आता आपल्याला दूध टाकायचं आहे. आणि खरं तर अशा प्रकारचे लाडू मी पहिल्यांदाच बनवत आहे बेसनचे रवा टाकून, कारण की आम्ही डाळ भाजून ती मी म्हणजे गिरणीतून वाटून आण दळून आणतो आणि त्याच्यानंतर त्याला परत ते पीठ भाजून खमंग तुपामध्ये त्या पद्धतीचे लाडू बनवतो. हे बेसनचे लाडू मी पहिल्यांदाच ट्राय करत होते खरं तर. आणि दूध जसं लागतं तसं आपल्याला इथं थोडं थोडं दुधाचं अगदी म्हणजे एकदम जास्त दूध टाकायचं नाही, जितकं लागेल तितकं म्हणजे रवाळ रवाळ हे सर्व व्हावं एवढंच आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे असं गबरा आमच्या भाषेमध्ये याला गबरा गबरा असं म्हणतात खरं तर. असं होईपर्यंत आपल्याला हे दूध टाकायचं आहे, बस एवढंच दूध टाकायचं आहे. म्हणजे बघा तीन वाटी जे आपलं मिश्रण आहे त्याला अर्धीच वाटी दूध लागेल, जास्त दूध लागणार नाही. आणि हे असं छान पीठ इकडं तयार झालेलं आहे आणि आता याला भाजायचं आहे. खरं तर इथंपर्यंत मला खूप सोपं वाटलं, पण पुढे पीठ भाजायला गेल्यानंतर थोडंसं म्हणजे हे झालेलं होतं. मोठ्या हौशेने आता कढई तर ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी तूप आपल्याला टाकायचं आहे पूर्णच, आणि नंतर लागेल तसं तूप, म्हणजे जर जर आपल्याला वाटलं की पीठ थोडंसं कोरडं कोरडंच आहे तर त्याच्यानंतर थोडंसं तूप लागू शकतं. आता इथं तूप मी पूर्णपणे पणे वितळून देते आणि त्याच्यानंतरच जे पीठ आहे ते त्याच्यामध्ये टाकते. आणि आता थोडं थोडं पीठ करून आपण त्याच्यामध्ये टाकू. सर्वच पीठ एकत्र टाकल्यानंतर मग त्याला भाजायला खूप संयम लागतो खरं तर, कारण हे अगोदरच आता आपण पीठ ओलं करून घेतलेलं आहे. बेसन पण म्हणजे तसं पाहायला गेलं तर कच्चंच असतं, त्याच्यामुळे इथं हे असे लाडू बनवायला थोडासा वेळ लागतो, पण व्यवस्थित छान म्हणजे संयमाने बनवलं तर टेस्ट खरंच खूप वेगळी आहे. आपल्या बेसन लाडूपेक्षा पण छान लागते याची टेस्ट.
आणि सहसा हे लाडू आपल्या इकडे म्हणजे आम्ही तरी कधीच बनवलं नाही, कोणी कोणी बनवतात हे लाडू ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. आणि इथं छान तुपामध्ये आता पीठ मुरलेलंच आहे आपलं. आणि लाडू म्हटलं की मला तरी खूप हौस येते, हे म्हणतात पण तुला म्हणजे हे सर्व काही करायचं म्हटलं की खूप हौशेने करतेस, म्हणजे त्यांना वाटतं की हे सर्व म्हणजे वेळ खाऊ टाय हे आहे, पद्धती आहेत जे की तू करत बसतेस उगं ते. पण मुलांसाठी, मुलांनाही आवडतं खायला म्हणून त्या त्यांच्यासाठी आणि मला स्वतःला फार गोड आवडतं त्यामुळं. आता इथं मला थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून एक दोन चमचे परत मी ॲड करणार आहे तूप आणि त्यानंतर मस्त असं भाजून घेणार आहे. आणि इथं पाहू शकता एकदम म्हणजे पीठ ओलं असल्यामुळे यातला कलरही खूप सुंदर आलेला होता आणि एकदम रवा रवाळ असं हे भाजत होतं छान. हे भाजत आहे तोपर्यंत इकडं म्हटलं चला आता साखर वाटून घेऊया. साखर वाटण्यासाठी मी बडीशेप आतच टाकते, जेणेकरून म्हणजे बडीशेप पण वाटली जाते आणि जायफळ पण थोडीशी टाकलेली होती आणि विलायचीची पूड मी ऑलरेडीच करून ठेवलेली होती म्हणून मी विलायची त्याच्यामध्ये काही टाकली नाही. जर एकदमच साखरेमध्ये विलायची बडीशेप टाकलं तर ते पण छान होतं. आणि इकडं आता हे पीठ मी छान भाजून घेत आहे. खमंग जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत अजिबात गडबड करायची नाही, नाहीतर मग कच्चं कच्चं लागतं ते. इथं आता छान मस्त हे पीठ खमंग भाजून तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये दुसऱ्या प्लेट ताटामध्ये ते ओतून घेते, कारण असेच लाडू याचे वळले जाणार नाहीत, त्यामुळं म्हटलं की दुसऱ्या प्लेटात काढून घ्यावं. आणि परत मिक्स करायला गेले तर ते असं थोडंसं हेच झालं होतं, मग त्याला परत मिक्सरमधून काढावं म्हटलं आणि मिक्सरमधून काढायला घेतले होते ते. आता इथं साखर ॲड करते आणि मग दोन्ही मिक्सरमधून काढून घेते, जेणेकरून की साखर ही छान मिक्स होते आणि लाडू वळायला आपल्याला एकदम सोपे जातात. दळलेली साखर चाळून घेतलेली आहे इथं आणि आता हे मिक्स करून घेते व्यवस्थित छान. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये कमी तुपामध्ये छान असं हे होतं बरं का. इकडे आता साखर पण मिक्स करून घेतलेले आहे. आता मिक्सरमधून काढून घेते आपण.
तर थोडं थोडं करून ते मिश्रण जे आपण लाडवाचं बनवलेलं होतं ते टाकून घेते मिक्सरमध्ये आणि छान असं मऊसूत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. लगेच एक दोन म्हणजे थोडा वेळ जरी वाटलं एक दोन सेकंद तरी छान असं पीठ एकजीव होतं आणि मस्त असे आपले लाडू होतात. आणि दळल्यामुळे हे हा एक फायदा होतो की जे तूप असतं ना ते मिक्सरमधून पीठ काढल्यानंतर ते तूप एकदम वितळतं आणि सर्व ते म्हणजे पिठाला आपल्या लागू होतं आणि कमी तुपामध्ये छान असे मस्त लाडू इकडं तयार होतात. आणि खरं तर हे टेस्टला पण आणि बनवायलाही तसं फक्त भाजण्यासाठी आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो इतकंच, नाही तर हे लाडू इतके सोपे आहेत बनवण्यासाठी, आपण झटकीपट बनवू शकतो. डाळ वगैरे दळत बसायची काही गरज इथं लागत नाही. आणि असे हे लाडू मस्त छान असे झालेले आहेत. बनवताना थोडीशी भीती वाटत होती पण शेवट मात्र एकदम गोड झालेला आहे, एकदम छान मस्त परफेक्ट असे बेसनाचे लाडू इकडं तयार झालेले आहेत, पाहू शकता. आणि घरी पण सर्वांना खूप आवडले.
मुलांनी खूप आवडीने खाल्ले, हे आताच माझं समाधान आहे. आणि असे मस्त लाडू आता वळून घेते मी. छान वळल्यानंतर याला आपोआपच तूप सुटतं. हे मला म्हणजे असं वाटलंही नव्हतं की तूप सुटेल, पण छान असं लाडवाला छान तूप तूप झालेलं आहे. मस्तपैकी असे लाडू इकडे तयार आहेत. चला तर मग नवीन असं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.